प्रेमाचा जय महाराष्ट्र. आपल्या या मंचरच्या पहिल्या वहिल्या नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी आपल्या इथे उपस्थित असणारे आणि आपल्याकडनं जे उभे केले असे सोळा नगरसेवक पदाचे उमेदवार आणि एक नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणजे राजताई गांजळे या सर्व आपल्या मंचावरती उपस्थित आहेत. तसेच शिरूर लोकसभेमधील आपल्या पक्षाचे एकमेव आमदार, दमदार आमदार म्हणजे आपले सर्वांचे आडके लाडके दादा दादा आज तुमच्या पाठिंब्यामुळे आज मंचरमधल्या शिवसैनिकांना खरंच खूप मोठं बळ मिळालं आहे. कारण की काय आहे, इथल्या लोकांनी फक्त पस्तीस वर्ष बघितले दोन बंगले आणि त्यांच्या पायऱ्या, त्या सोडून त्यांना दुसरं काय बघता आलंच नाही. त्यांना कुठलाही निर्णय घ्यायचा असला तर त्या बंगल्यांच्या पायऱ्या झिजवल्याशिवाय निर्णय घेता सुद्धा आले नाहीत. परंतु आता मंचरला काय पाहिजे, तर मंचरला पाहिजे मोकळा श्वास. आपल्या मंचरचा प्रत्येक निर्णय हा मंचरच्या नगरपंचायतीमध्येच घेतला जाईल आणि त्यासाठी कुणाचीही परवानगी घ्यायची लागणार नाही. असा जर तुम्हाला सर्वांना इथे जर तुम्हाला चांगल्या प्रकारे संघटन पाहिजे असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या उमेदवारांनाच मदत करावी लागेल, त्यांनाच तुम्हाला मतदान करावं लागेल. कारण की शिवसेना अशी आहे की आमचे राज्याचे सर्वात प्रथम म्हणजे उपमुख्यमंत्री, त्यांचा एकमेव नारा आहे की आम्ही नेते नाही तर आम्ही कार्यकर्ते आहोत आणि आम्ही शेवटपर्यंत कार्यकर्तेच राहणार, म्हणजे आपल्या जनतेसाठी कार्य करत राहणार म्हणून आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे तुम्हाला जर आपल्यासारख्यातलाच आपल्यामधलाच जर एक माणूस आपला नेता व्हायचा असेल तर तुम्हाला शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवारापाठीमागे भरघोस मतांनी मतदान करून उभे राहिले पाहिजे. अजून आपल्याला काय पाहिजे? आपल्याला एक पाहिजे की आपल्याला मोकळं ढाकळं असं आपले स्वातंत्र्य पाहिजे की जेणेकरून तुम्ही कुणावरही बोलू शकता, तुम्ही कुणाबद्दलही बोलू शकता, तुम्ही कुणालाही भेटू शकता, तुमच्या मनातलं दुःख सांगू शकता आणि तुमच्या अडचणींना वाचा फोडू शकता. अशा प्रकारचं जे मोकळं ढाकळं एक वातावरण पाहिजे, ते जर पाहिजे असेल तर आपल्या सगळ्यांच्या हक्काची शिवसेना ही मंचरमध्ये आली पाहिजे. कारण काय आहे, शिवसेनेमध्ये सगळ्यात पहिला सगळ्यात पहिला म्हणजे हा शिवसैनिक असतो, त्यानंतर बाकी सगळे पदं येतात. आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, आमच्या शिवसेनेला नेते नकोत, शिवसैनिक पाहिजेत. त्यामुळे शिवसैनिकांसाठी, या मंचरच्या प्रत्येक जनतेसाठी हे आपली शिवसेना आपण परत नव्याने उभे उभारी घेऊन पूर्णच्या पूर्ण सतरा सीटावरती एक सीट जे आहे ते आपण कैलासवासी आपले लोकनेते खासदार किसनरावजी बाणखेले यांच्यासाठी समर्पित केलं आणि त्यांच्या सुनबाईंना म्हणजे वंदनाताईंना आपण इथून बिन त्यांना आपला उमेदवार न देता निवडून दिलं. खरं तर त्यांची इच्छा असेलच की शिवसेनेत यायची, परंतु मला माहिती आहे की इथे जर काय करायचं असलं तर दोन घरांना विचारावं लागतं. बऱ्याच प्रकारचा त्यांचा विरोध पात करून सुद्धा त्यांना आपल्याकडे येता नाही आलं, परंतु तरीसुद्धा आपण त्यांचा मान ठेवून त्यांना आपण बिनविरोध नगरसेवक करून दिलं. बोलण्यासारखं आपल्या इथल्या सर्व नेत्यांनी सर्वांनी बोलून दाखवले, अजितरावांनी बोलवले, प्रवीणरावांनी बोलवले, यानंतर आपले जिल्हा प्रमुख आहेत देवदास दरेकर ते पण बोलणार आहेत. फक्त मला तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आहे, आजपर्यंतचा मंचरला म्हणजे गेल्या चाळीस वर्षात मंचरचा आमदार असून, गेले सत्तावीस वर्ष मंचरचा मंत्री असून मंचरला जेवढा निधी मिळाला नाही तेवढा निधी फक्त मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना त्यांनी आपल्या इथल्या माजी खासदारांना फक्त शिवसेना म्हणून दिला. आणि काय झालंय, पैसा गावाचा आणि नाव रावाचं, अशी आपल्याकडे जी गोष्ट झाली की पैसा दिला शिंदेंनी, नाव लावलं भलत्यांनीच. परंतु नाव लावताना त्यांना एक लक्षात राहिलं पाहिजे होतं की किती केलं तुम्ही जरी दोन हाताने झाकला तर सूर्य झाकू शकत नाही. आणि आपले हिंद हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर जर कुणी खरंच खरंच शिवसेनेची धुरा ही चांगल्या प्रकारे पेलवली असेल तर ते एकनाथभाई शिंदे यांच्या कार्याचा ठसा तुम्ही किती जरी झाकला तरी तो झाकला जाणार नाही. त्यांनी आपल्या मंचरला भरघोस भरघोस असा निधी दिला, परंतु तो निधी जो दिला तो काही काही ठिकाणी आपल्या बगलबच्चांना मिळून लुटून खाल्ला. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. त्यानंतर आता निवडणुकीच्या पूर्वीच दोन कोटी चाळीस लाख रुपये आपल्या मंचरसाठी नगरपंचायत विभागाने परत आपल्याला दिले. तरी मला तुम्हाला सांगायचं आहे काय की कुणी सांगतील की आम्ही निधीचा महापौर आणू, मग चाळीस वर्ष काय त्यांची गंगा आटली नव्हती, त्यांची गंगा होती पण ती इकडे येतच नव्हती, ती तिकड तिकडेच गायब होत होती. म्हणजे सांगायचंय तर एकच की आता कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका, डोळे कान उघडे ठेवा. आपल्याबरोबर राहणारा, आपल्याबरोबर प्रेमाने वागणारा, आपल्याला कामगारासारखं वागवणारा नाही, आपल्याबरोबर भावंडाप्रमाणे वागणारा, आपल्याबरोबर आपल्या मित्र मित्राप्रमाणे वागणारा असा एक सुजान आणि असा एक उमेदवार आपण नगरसेवक म्हणून निवडून द्या. तसेच आमच्या भगिनी राजश्री यांना भरघोस भरघोस मताने तुम्ही नगराध्यक्ष पदाला शिवसेनेचं धनुष्यबाण दाबून विजयी करा. आणि सर्वांनी मंचरच्या येणाऱ्या पाच वर्षात मंचरमध्ये येतील काय, तर मंचरमध्ये येईल तुम्हाला महिला शुद्धीकरण प्रकल्प येईल, कचरा घन घन घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प येईल, पार्किंग येईल, रस्ते सुबल होतील आणि सगळ्याकडे म्हणजे जास्त गर्दी ठिकाणी सामुदायिक ठिकाणी शौचालय येतील. म्हणजे स्मार्ट सिटीसाठी जे लागतं या सर्व सुविधा आपल्याकडे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्या मार्फत इथे नक्कीच उपलब्ध राहतील. पण त्यासाठी तुम्हाला सर्वांना धनुष्यबाणा पाठीमागे आपला पूर्णपणे बहुमत देऊन उभं राहायला लागेल. बंधूंनो, सगळ्यांनी सर्व सांगितलंय, फक्त मी तुम्हाला एक परत एकदा विनंती करतो की आपल्या भगव्याचे रक्षक, आपल्या हिंदुस्थानचे रक्षक आणि आपल्या सर्वांसाठी हिंदू मुसलमान म्हणजे काय, मुसलमान वेगळे नाहीत, हिंदू वेगळे नाहीत. जो हिंदू मुसलमान आहे, ज्याला भगव्याप्रती प्रेम आहे, ज्याला महाराष्ट्राप्रती प्रेम आहे, ज्याला भारताप्रती प्रेम आहे, ज्याला ह्या भारत मातेबद्दल प्रेम आहे, तो मुसलमान असेल, शीख असेल, ईसाई असेल, तो कुणी असेल तरी तो आपला हिंदूच आहे. हे असं पकडा आणि ह्या सर्वांनी या भगव्या पाठीमागे आपली पूर्णपणे ताकद देऊन उभे राहा आणि सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.